नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आज आपण पाणीपुरी कशी बनवायची ते बघूयात. तर तिखट पाणी, चिंचेचं आंबट गोड पाणी, बटाट्याची चटणी आणि त्याचबरोबर पुऱ्या कशा बनवायच्या हे देखील बघणार आहे. एकदम मस्त कुरकुरीत अशा पुऱ्या झालेल्या आहेत. इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. जाड रवा घ्या किंवा मग मीडियम साईजचा रवा घ्या, शक्यतो बारीक रवा असेल तरी चालेल, फक्त पीठ जास्त वेळ भिजवू नका. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा मग तुम्ही अर्धी वाटीपेक्षा कमी जरी पीठ किंवा मैदा वापरलं तरी चालेल, जास्त वापरू नका रव्यापेक्षा. रव्याच्या अर्ध्यापेक्षा कमीच वापरायचे किंवा अर्धा भाग मैदा किंवा पीठ वापरायचं आहे. एक चिमूटभर फक्त ह्यात मीठ घातलं होतं. त्यानंतर पाणी टाकून छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप निब्बर करायचं नाही आहे, रवा व्यवस्थित भिजला पाहिजे आणि त्याचबरोबर एकदम सैल मळायचं नाही आहे, चपातीच्या किंवा पोळीच्या पिठाप्रमाणे थोडंसं हे घट्टसरच ठेवायचं आहे. पीठ चांगलं मळून झालं की हे व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. एकतर ओल्या कपड्यांनी झाकून ठेवायचं आहे किंवा मग यावर कुठलंही एखादं भांडं ठेवा, जेणेकरून हे अजिबात सुकणार नाही आणि कडक होणार नाही. हे पीठ मळल्यानंतर कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं भिजू द्यायचे. आता हे पीठ मळून झालं की व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण तिखट पाणी बनवायला घेऊयात. तिखट पाणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी भरपूर सारा पुदिना घेतलेला आहे. पुदिना जास्त लागेल, म्हणजे तुम्हाला जेवढं पाणी बनवायचं आहे त्या अंदाजाने घ्या. तर इथे जवळजवळ एक लिटर पाणी मी बनवलं होतं, त्यासाठी पुदिना घेतला आहे. त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि एक चार ते पाच काळी मिरी घ्यायची आहेत. हे आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. ह्यात वाटताना थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्याचबरोबर अर्धा लिंबूसुद्धा पिळायचं आहे. पाणी घालून थोडंसं वाटून घ्या, त्यानंतर अर्धा लिंबू पिळा. लिंबाऐवजी चिंच घातली तरी चालेल. हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यात एक्स्ट्रा पाणी घालायचं आहे आणि हे आता गाळून घ्यायचं आहे गाळणीने. लिंबू घातल्यामुळे ह्याचा रंग छान राहतो, त्यामुळे लिंबू नक्की घाला. हे वाटून झाल्यानंतर अशा प्रकारे गाळून घ्यायचे. ह्यात तुम्ही हवं तसं पाणी ॲडजस्ट करू शकता. आणि वाटलेला हा जो पुदिन्याचा जी चटणी निघलेली आहे ह्यापासून तुम्ही सेपरेट पुदिन्याची खाण्यासाठी चटणी बनवू शकता, त्या किंवा मग बटाट्याची आपण चटणी बनवणार आहे त्यातसुद्धा तुम्ही हे घालू शकता. आता हे पाणी जे आहे ह्यात एक्स्ट्रा पाणी घालायचे. त्यानंतर ह्यात घालायचं आहे एक चमचाभर चाट मसाला. चाट मसाल्याऐवजी पाणीपुरीचा मसाला घातला रेडीमेड तरी चालेल. चवीपुरतं मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची अर्धा चमचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे हिरवं पाणी तयार झालेलं आहे. ह्याची एकदा टेस्ट बघायची. तिखट किंवा मीठ तुम्ही आवडीप्रमाणे ह्यात अजून कमी जास्त करू शकता. खूप जर पाणी तिखट झालेलं असेल तर ह्यात थोडंसं साधं पाणी एक्स्ट्रा घाला.
आता आपण चिंचेचं पाणी बनवायला घेऊयात. तर पाणीपुरीसाठी बनवतोय, तर हे पाणी आपण तीन ते चार दिवस टिकेल अशा पद्धतीचं बनवतोय. चिंच शंभर ग्रॅम घेतलेले आहे आणि एक अर्धा तास साधारणतः भिजवून घ्यायची. गरम पाण्यामध्ये जर भिजवली तर लवकर भिजली जाते. चिंच भिजल्यानंतर हाताने हे व्यवस्थित चोळून घ्यायची. त्यानंतर ह्यातल्या थोड्याफार काड्या वगैरे चिंचुके निघतात ते काढून घ्यायचे आणि हे चिंचेचं पाणीसुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर हे खूप घट्ट झालेलं आहे. जर तुम्हाला एक दीड महिन्यासाठी हे चिंचेचं पाणी असं बनवायचं असेल तर हे तयार झाल्यानंतर चांगलं उकळवून घ्यायचं आहे शिजवून आणि व्यवस्थित थंड करून नंतर हे स्टोअर करून ठेवा. एक दीड महिना व्यवस्थित राहतं. आपण हे शिजवणार नाही आहे, असंच बनवतोय. जेवढी चिंच घेतली होती तेवढाच गूळ घ्यायचा आहे. शंभर ग्रॅम चिंच घेतली होती त्यासाठी शंभर ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घालाय घालायचा आहे ह्यात आणि व्यवस्थित मिक्स करून हे विरघळवून घ्यायचं आहे. ह्यात भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचे आणि एक चिमूटभर मीठ घालून चांगलं हे व्यवस्थित मिक्स करून ठेवायचे. तर हे चिंचेचं आंबट गोड पाणीसुद्धा तयार आहे. ह्याचीसुद्धा झाल्यानंतर टेस्ट बघायची आहे. खूप आंबट वाटलं तर एक्स्ट्रा गूळ घातला तरी चालेल. तर हे चिंचेचं पाणीसुद्धा तयार झालेलं आहे. हे असंच ठेवलं तर तीन ते चार दिवस व्यवस्थित राहतं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तीन चार दिवसासाठी वापरू शकता. आपण जे हिरवं तिखट पाणी बनवलं आहे ते सुद्धा तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. आता आपण बटाट्याची चटणी बनवायला घेऊयात. तर इथे मी फक्त बटाटे उकडवून घेतलेत. बटाट्यासोबत तुम्ही वाटाणे किंवा मग हरभरेसुद्धा उकडवून घेतले तरी चालतील. बटाटे चांगले मॅश करून घ्यायचे आणि एकदम बारीक करायचे नाही आहेत, थोडेफार बटाट्याच्या गाठी राहिल्या तरी चालतील. ह्यात चवीपुरतं मीठ घालायचे, भाजलेल्या जिऱ्याची पूड, लाल तिखट आणि त्यासोबतच थोडीशी हळद घालायची आहे. आता ह्यातसुद्धा चाट मसाला घालायचा आहे. सगळे मसाले जे आहेत ते तिखट पाण्यामध्ये, मसा ह्या चटणीमध्ये आणि त्याचबरोबर गोड पाण्यामध्ये सेमच वापरले जातात. ह्यात चिरलेला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा कोथिंबीर ह्यात न घालता तुम्ही पाणीपुरी तयार करताना किंवा पुरीमध्ये पाणी भरताना वरूनसुद्धा कांदा को कोथिंबीर घातली तरी चालेल. तर ही बटाट्याची चटणीसुद्धा तयार आहे. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊयात. तर पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे, एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपण एकच मोठी पोळी लाटून ह्याचे छोटे छोट्या पुऱ्या कट करणार आहे. तुम्हाला जर अशा पुऱ्या बनवायच्या नसतील तर एकदम छोटे छोटे गोळे करून सेपरेट एक एक पुरी लाटून घेतली तरी चालेल. पुऱ्याचं पीठ मळताना ह्यात थोडासा सोडासुद्धा घालतात. सोडा घातला तर हे पीठ पटपट लाटलं जातं आणि एकदम पातळसर हवं तसं हे लाटता येतं. आपण सोडा वगैरे वापरलेला नाही आहे. पोळी लाटून झाल्यानंतर अशा प्रकारे हे वाटीने किंवा मग एखाद्या छोट्याशा ग्लासने कट करून घ्यायचे.
तर ह्या पुऱ्या कट झाल्या कट केल्या आहेत तर लगेच आपण ह्या तळून घेणार आहे. पण तुम्हाला एकदम जर पुऱ्या बनवून तळायच्या असतील तर पुऱ्या बनवल्यानंतर ह्या ओल्या सुती कपड्यामध्ये झाकून ठेवायच्या आहेत आणि नंतर तळायला घेतले तरी चालतील. कट करून झाल्यानंतर ह्याला जर हवा लागली तर ह्या सुकतात आणि मग अजिबात फुगत नाही आणि कुरकुरीत होत नाहीत व्यवस्थित. एकतर कट केल्यानंतर लगेच तेलामध्ये सोडा किंवा मग ह्या ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवायच्यात, अजिबात ह्याला हवा लागून द्यायची नाही. पुऱ्या तळताना तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे. कमी तापमानाच्या तेलामध्ये पुऱ्या जर सोडल्या तर व्यवस्थित फुगत नाही. चांगल्या गरम तेल झाल्यानंतर पुऱ्या तेलामध्ये सोडायच्या आणि पु-, जेवढ्या आपल्याला सो एकदम तळायच्या आहेत तेवढ्या सोडून झाल्या की मग गॅस लो करायचा. दोन्ही बाजूने अशा मस्त लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या. पुऱ्या व्यवस्थित फुगतात पण आणि छान कुरकुरीत होतात. तेल जर थंड पडलं तर तेल पुन्हा गरम करून घ्यायचं आणि नंतरच पुऱ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. पुऱ्या तळताना अशा आलटून पलटून घ्यायच्या म्हणजे मग एकसारख्या तळतात आणि छान कुरकुरीत होतात. हलकासा पुऱ्यांना रंग यायला लागला फुगल्यानंतर की गॅस एकदम लो करायचा, म्हणजे मग कुरकुरीत होतात ह्या. गॅस जर मोठा ठेवूनच तळल्या तर लवकर रंग येईल आणि व्यवस्थित कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे गरम तेल झालं की पुऱ्या सोडल्या की गॅस लो करायचा. अगदी मस्त कुरकुरीत पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. तर थोड्याच बनवल्यात मी, आणखीन अजून बनवणार आहे. इथे आपलं तिखट पाणी, चिंचेचं पाणी, चटणी, पुरी तयार आहे. त्यासोबत बारीक शेवसुद्धा घेतलेले आहे. तर मस्त अशा ह्या कुरकुरीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा. एकदम सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. बऱ्याच जणांना, मुलांना, मुलींना असेल किंवा बऱ्याचशा बायकांना सुद्धा पाणीपुरी आवडते. तर नक्की तुम्ही सुद्धा या पद्धतीने घरीच झटपट पाणीपुरी बनवा.
माझा हात प्लेट आणता का आडवा?
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
किती?
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त चटपटीत ही पाणीपुरी नक्की बनवून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.